नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इंडीयन आयडॉल सिंगिग रियालिटी शोमध्ये पहिल्याच प्रयत्नात दुसऱ्या फेरीत प्रवेश पटकावणारा सोलापूर जिल्ह्याचा पहिला दिव्यांग गायक रेवणसिद्ध फुलारी. देशातील मनोरंजन कार्यक्रमात सोनी टीव्हीवरील Indian Idol Hindi singing reality शोमध्ये हिंदी भाषा येत नसताना सुद्धा प्रयत्न केले तर काहीही अशक्य नाही म्हणून कमीत कमी कालावधीत हिंदी भाषेतील गाणे पाठ करून पहिल्या प्रयत्नात देशातील हजारोंच्या स्पर्धकांमधून दुसऱ्या फेरीत प्रवेश पटकावणाऱ्या सोलापूर जिल्हा अक्कलकोट तालुक्यातील तोळनूर गावचे सुपुत्र झी कन्नड सारेगमप सीझन एकोणीसचे फायनलिस्ट रेवणसिद्ध फुलारी नक्कीच पुढील काळात संगीत रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा अशा या शब्दात उपस्थित स्पर्धक, गायक, सोनी टीव्हीच्या संयोजक यांनी शुभेच्छा देताना रेवणसिद्ध फुलारी यांचे विशेष कौतुक केले आहे. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.